पंचायत समिती निवडणुकीच्या वादातून सहा जणांना दीड वर्षाचा कारावास आणि 7,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी आज गुरुवार दिनांक 27 जून रोजी दुपारी 3 वाजता निकाल दिला आहे. पंचायत समिती निवडणुकीच्या कारणावरून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपावरून बळीराम गवते आणि बबन गवते व या दोघा पितापुत्रासह चार आरोपींना न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. अशा एकूण सहा जणांना शिक्षा मिळाली आहे. बेलुरा येथील पांडुरंग गवते यांना पंचायत समिती सभापती निवडीच्या कारणावरून LIC कार्यालयासमोर बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. यामध्ये बबन गवते, बळीराम गवते, गोपाळ गवते आणि किसन गवते यांच्यासह इतरांनी बेदम मारहाण केली होती. या प्रकरणात बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झाला होता. दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झाले होते. यावेळी प्रथम न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर युक्तिवाद झाला. यावेळी आरोपी बबन गवते, बळीराम गवते यांच्यासह चार जणांना 1 वर्ष 6 महिने कारावास आणि प्रत्येकी 7,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यावेळी सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट कल्पना देशमुख यांनी युक्तिवाद केला.